चॅनेलच्या नवीन व्हिडिओसाठी क्लिक करा सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉनवरती. Please subscribe my YouTube channel. Hello, hi, stay beautiful with Sonali या यूट्यूब चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत केसाला मेहंदी कशी लावावी आणि ती मेहंदी भिजवताना त्याच्यामध्ये काय काय इन्ग्रेडियंट, कोणत्या कोणत्या गोष्टी घालाव्यात. तर इकडे मी एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्याच्यानंतर गाजर, दोन गाजर किसून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर एक छोटं बीट किसून घेतलेलं आहे. इकडे माझ्याकडे मी पुदिनाची पानं वा वाळवून घेतलेली आहेत. हे ऑप्शनल आहे, तुम्ही घालू शकता किंवा नाही घातले तरी चालते. आणि आपल्या घरात सगळ्यांच्याकडे कढीपत्ता पण अवेलेबल असतो, तो कढीपत्त्याची दोन पानं घेतलेली आहेत. इकडे पतंजलीची हर्बल मेहंदी घेतलेली आहे. आणि माझ्याकडे आवळा चूर्ण पण अवेलेबल आहे घरी, त्यामुळे आवळा चूर्ण पण घेतलेलं आहे मी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण हे ज्या सगळ्या गोष्टी आहेत पहिल्यांदा आपण मिक्सर करून बारीक करून घेणार आहोत. सगळ्या गोष्टी मी मिक्सरच्या भांड्यात घेतलेल्या आहेत. आपण हे पाणी न घालता पहिल्यांदा बारीक करून घेणार आहोत. इकडे मी लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामधून ते मिक्सरवरून बारीक केलेलं मिश्रण सगळं घेतलेलं आहे. स्टार्टिंगला मी नुसतं फिरवून घेतलं, त्याच्यानंतर थोडंसं बारीक झाल्यानंतर थोडं लागेल तसं थोडंसं पाणी घातलं बारीक करण्यासाठी. आणि आता अशी फाईन पेस्ट झालेली आहे मस्त छान एकसारखं करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण मेहंदी घालणार आहोत. इकडं मेहंदीचं पॅक फोडलेलं आहे. आपण आमला चूर्ण पण, आवळ्याचं चूर्ण पण घालणार आहोत. दोन चमचे छोटे आवळा चूर्ण पण घातलेले आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे आपण भिजवण्यासाठी साधारण आपल्याला एक ते दीड कपापेक्षा जास्त, साधारण दोन कप आपल्याला पाणी लागणार आहे. तर आपण त्यासाठी एक छोटीशी रेमेडी करणार आहोत. चहाची पावडर आणि थोडीशी कॉफी घालून मिश्रण तयार करणार आहोत. त्याचं उकळून पाणी त्याच्यामध्ये मेहंदी भिजवणार आहोत.
इकडे गॅसवरती मी दोन कप पाणी ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण चहाची पूड दोन ते तीन चमचे आणि एक चमचा कॉफी पावडर असं घालणार आहोत आणि चांगलं पाणी हे उकळायचं आहे. मस्त चहा आणि कॉफीचं मिश्रण उकळलेलं आहे. आता आपण हे गाळून घेणार आहोत आणि मेहंदी भिजवण्यासाठी वापरणार आहोत. इकडे आपण गाळून घेणार आहोत. आता
आणि आणखी एकदा असं झालं होतं की अक्षय आणि मी एकदा एका कॉफी शॉपमध्ये गेलो होतो, तर म्हणजे लोक आम्हाला इतकं आपलंसं समजतात, जास्त करून अंजली किंवा राणा यांच्या कॅरेक्टरला जास्त आपलंसं समजतात, मला शिव्याच देत असतील.
याचं मिश्रण तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत
काही बोलायचं वगैरे फक्त बघत बसल्या दोघींकडे की ह्या दोघी एकतर एकत्र कशा काय वगैरे. आणि त्यानंतर
आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. हे गरम गरम पाणी आहे, थोडंसं थंड होऊन मग घातलं तरी चालेल, म्हणजे हाताने एकसारखा करता येईल. मेहंदी चांगली भिजवून घ्यायची याच्यामध्ये,
नॉन हेअर ऑइलने माझे केस दिसतात मोकळे आणि सुंदर, पण ते तुटतील, गुंतागुंत अजिबात नाही, कारण माझ्याकडे आहे नवीन हेअर केअर फ्रूट ऑइल.
जास्त आपल्याला पातळी करायची नाहीये,
मिळालं ऑलिव्ह सारखी फळं.
हाताने चांगली अशी मिक्स करून घ्यायची, एकसारखी एकजीव करून घ्यायची. साधारण इतकीच पातळ ठेवायची आपल्याला मेहंदी, म्हणजे ती केसातून गळणार नाहीये. पूर्ण रात्रभर भिजवून द्यायची आपल्याला ही मेहंदी. आणि जर तुम्हाला दिवस दिवसा लावायची असेल तर पूर्ण रात्रभर भिजवावी आणि रात्री लावायची असेल तर पूर्ण दिवसभर भिजवून ठेवावी. बारा तास भिजवल्याने मे मेहंदीचा असर छान होतो, केस खूप सिल्की आणि सुंदर होतात, कोंडा पण केसातला कमी व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने मेहंदी जर भिजवली तर तुमचे केस नक्कीच आरोग्यदायी आणि छान उत्तम होतील. तर नक्की करून पहा अशी मेहंदी तयार. आणि चार ते किमान चार ते पाच तरी तास मेहंदी केसाला लावून ठेवावी, म्हणजे चांगला इफेक्ट येतो. तर तुम्हालाही माझे रेमेडी ब्युटी टिप आवडली असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. तोपर्यंत बाय बाय.